चटई वगैरे हातरली आणि त्याच्यावर तो बसून जेवण करत होता. तर आता अचानक निलेशला आवाज आला, इथून उठ नाहीतर खूप महागात पडेल. आता निलेशने आजूबाजूला पाहिलं तर कोणच नाही. त्याला कळतच नव्हतं की त्याला वाटत होतं कोणतरी मस्करी करतंय का आपली, की आपल्याला असं बोलतंय. त्यांनी पुन्हा जेवायला सुरुवात केली, पुन्हा त्याला तसा आवाज आला. आता ह्याचं जेवण झालं होतं. निलेशने आजूबाजूला पाहिलं, सगळीकडे पाहिलं तर कोण नव्हतं. आता जो कोण दूध घ्यायला येणार होते ती पार्टी, त्याचा टेम्पो निलेश ज्या जागी बसला होता तिथनं सगळं डेअरी वगैरे क्लिअर दिसत होती. त्याचा टेम्पो येताना दिसला, म्हणून निलेशने ती च- चटई बिटई उतरली उचलली आणि डबा बिबा पॅक केला आणि तो दूध द्यायला गेला. निलेशने त्यांची ऑर्डर दिली आणि निलेश घरी निघाला. तर तेवढ्यात पाऊस पडायला लागला. पाऊस पडायला त्याचं घर जवळच होतं, तो डायरेक्ट घरात गेला आणि झोपून गेला. आता बाहेर जोरात पाऊस.